नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. सकाळच्या साडेसहा वाजलेत मित्रांनो आणि सांगोल्याचा बाजार त्या ठिकाणी भरायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंट करून सांगायचं आहे. आपला गाव, तालुका, जिल्हा त्या ठिकाणी सांगायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कोणत्या प्रकारची बैल आपल्याला पाहायला आवडतील ते देखील त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी टॉपची बैल असतील, शर्यतीची खोंड असतील किंवा बैल असतील आणि बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट होत होत्या की मोठ्या मापाचे आदत खोंड दाखवा, तर ते देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तर मित्रांनो, जर अजून कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच घर बसल्या संपूर्ण बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गाय बाजार असेल, कालवड बाजार, शेळी बाजार, मेंढी बाजार, आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातो. बाजारचा वार रविवार असतो. तर मित्रांनो, आपण घर बसल्या संपूर्ण बाजारचा अहवाल पाहू शकताय. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला आणि काय महत्त्वपूर्ण वाटलं तर काय कमेंटही करू शकता मित्रांनो. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नंदेश्वर.
नंदेश्वर बोसे.
हां.
बर, कसं आहे दाताला?
दाता दोन दोन दाती.
दोन दात आहे का? शेती कामाला चालवलं आहे? कुठं कुठं चालवलं आहे?
दोन चालू. हा.
कुठं कुठं झोपलेला आहे याला?
शेतीला सगळ्याच कामाला झोपलेला आहे.
शेती कामाला सगळे?
बळी, खळो, सगळ्या कामाला झोपलेला आहे ते पण.
हां हां, सगळ्या कामाला झोपलाय. बर, किती किंमत सांगताय?
जोडी सांगतोय चार लाख.
जोडी ती पलीकडली जोड आहे का याची?
हम्म.
बर, तर मित्रांनो, ही दोन दात जोड आहे. तर शेती कामाला सगळीकडे चालवली ती आणि जोडीची किंमत दोन लाख म्हणला काय? दोन लाख किंमत सांगितली. या की
जोडी चार लाख सांगतोय, जोडी चार.
चार लाख म्हणला काय? ठीक आहे. तर मित्रांनो, मालकाने चार लाख किंमत सांगितली, एका बैलाचे दोन लाख अशा पद्धतीनं. हा पण दोन दातच आहे ना?
हा, दोन दात.
बर, दोन दात आहे, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचं बैल आहे. ह्या जोडीच काय सांगताय?
ही सहा लाख सांगतो.
सहा लाख.
हम्म.
मग काय काय वैशिष्ट्य आहे या बैलांचं?
ही शेती कामाला चालते, ती वळूला चालते ती. ग गया गया भरवायचं.
बरं, म्हणजे गाया भरवायला पण चालते ती काय? बर, काय काय बोलीत मिळतात बैल आपल्याकडे?
हा.
काय बोलीत मिळतात बैल?
बोलीत म्हणजे सगळ्या कामाला हाकलेली ती, गयाला चालू आहे ती.
बर, आता ही पण गायाला चालूच आहे ही दोन जोड आणि ही पण.
हम्म, चालू आहे. हम्म.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
डोंगरगावचा आहे.
डोंगरगाव, सांगोला तालुका.
हा, सांगोला तालुका.
बर, दाताला कसं आहे बैल?
दाताला जुळला आहे.
जुळला आहे.
हां.
बरं, शेती कामाला चालतोय सगळे?
होय, सगळे चाल.
बरं, काय झालं ते ह्याला?
लंपी झाली होती.
लंपी झाला होता काय?
हां.
बरं, त्याचा काय झाला त्रास परत?
नाही, आता काय त्रास नाही.
शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि बैल जुळलेला आहे, बघू शकताय बैल कसा आहे, फिरून दाखवत आहे. धडाना वगैरे चांगला आहे बैल. ह्या आजारामुळे बाजारामध्ये तीस टक्के बैलांना बऱ्यापैकी असा आजार झालेला आहे.
नव्वद.
नव्वद हजार सांगताय काय?
हां, नव्वद सांगतो.
बर, काय होईल फायनल द्यायची किंमत? फायनल पंच्याहत्तरला सोडावे.
फायनल देऊ एक पंच्याहत्तर. हां.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
सत्तर तीस तेरा छत्तीस पन्नास.
हां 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 छत्तीस पन्नास. ठीक. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
जिगजणीचं.
कुठला?
जिगजणी.
बर, दाताला कशी जोड?
जुळे.
जुळले काय? कुठं कुठं शेती कामाला सगळी चालले ते?
हां, सगळे चालू.
बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जोड आहे, शेती कामाला सगळीकडे चालवलेले बघू शकताय.
ಎತ್ತ ಖಾತ್ರಿ ಮತ್ತು ನೋಡ್ರಿ.
बैल बघू शकताय मित्रांनो. काय होईल किंमत?
किंमत एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार.
हां,
द्या घ्यायचं काय व्यवहारला बसल्यावर काय कितीपर्यंत सुटेल?
कमी होईल.
द्यायची किंमत किती?
एकवीस आलं तर.
एक वीसाला सोडायची. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न एकोणीस बासष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. दाताला कसे जोड?
जात नाही अजून.
दात लावला ना आदत मध्ये?
हां, आदतमध्ये.
बरं, झोपले ते का?
होय, झोपलेत की.
झोपले ते. बरं, तर मित्रांनो बघू शकताय, अजून आदत आहेत. कुठं कुठं झोपलेत बाया?
हा.
कुठं कुठं चालवले ते?
कुठं?
कुठं कुठं झोपलेत म्हणलो?
हे गाडीला.
फक्त गाडीला, अवताला वगैरे अजून झोपले नाही.
हां, गाडी झोपले. हा, झालं नाही ना, गाडीला झोपले.
तर गाडीला झोपलेली खोंडा ती आदत मित्रांनो. ती पलीकडला कोसा खेळणार आहे
हां, पलीकडे कोसा आहे.
हे तिथं बसा बा.
हे जरा तांबूस आहे.
तर बघू शकता मित्रांनो, ही जोड आदत मध्ये. किंमत किती बाया?
किंमत एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार.
हां.
द्यायची काय किंमत?
काय ते एक तीसला.
हा, लाखाच्या आतनं काय?
एक तीस. नाही, आत नाही.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, फायनल किंमत एक लाख तीस हजार सांगतायत.
तर चांगल्या क्वालिटीची खोंड आहे त्या आदतमध्ये. आपण त्यांचा मोबाईल नंबर देणार आहे. शेतकरी व्यापारी आहे दादा?
व्यापारी.
व्यापारी. मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव सदतीस सहासष्ट चौदा वीस.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो ही चार दात कुठं कुठं चालवलंय मामा?
समजायला झोपलेलं आहे.
मतलब सगळ्या कामाला झोपले ना?
सगळं समजायला झोपले.
बर, दाताला कसं आहे म्हणला?
चौसा झालाय.
चार दात आहे. मित्रांनो बघू शकताय चार दात बैल ही. मारतय नाही ना?
नाही मारत.
हे जोड कुठं आहे?
जोड इकली, एक राहिलाय.
जोड केवढा लिखली जोड?
हा जोड दिले सत्तर हजारला.
आणि ह्याची काय सांगताय किंमत?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार.
हा, काय द्यायची किंमत काय होईल?
पासष्टला दे जावा.
बरं, शेती कामाला चालवलं आहे सगळीकडे?
हे समजायला झोपले तर
होय. बडाव आहे ना?
बडाव आहे.
बर, तर मित्रांनो बघू शकताय बडाव बैल आहे.
खरं
मामा द्यायची किंमत फायनल?
म्हणली पासष्टला दे जावा.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगता येईल?
आणि नाही सांगतोय तर
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी आणि व्यापारी कशाला.
बरं बरं. हो नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गावडेवाडी.
बर, कसा आहे दाताला?
दाताला साय जाते.
दाताला साय दाती. ह्याला झोपलाय कुठं कुठं?
हा, झोपलंय की छकडा हे चाललंय.
छकड्यालाही झोपलाय.
हा.
तर जर्शामध्ये मोडतंय, छकड्याला सगळीकडे झोपलेला आहे मित्रांनो. हे गायांना वगैरे चालवत आहे का?
हा, गायला चालू आहे.
गायाला बी चालू आहे.
हा.
बर, किती किंमत सांगताय?
किंमत त्याची पस्तीस हजार.
म्हणजे ही छकड्याला एका बैला छकड्याला झोपलंय काय?
एका बैला छकडा झोपलेला आहे.
बर, कितीपर्यंत मागणी झाली याला काय?
याला मागणी झाली आहे की सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत.
अठ्ठावीस पर्यंत. किती आलं तर सोडायचं?
तीस आलं तर सोडायचं.
तीस आलं का द्यायचं?
हा.
हे आता अवतालाही चालणार का?
हा, अवताला चालणार.
मी आता तुम्ही छकड्याला झोपले म्हणताय, चालणार.
छकडा झोपल्या म्हणजे अवताला चालणार. हा.
दाताला कसं म्हणला?
दाताला साय जाते.
सायदा ती तीस आल्यावर सोडायचं ना?
हा. हा, तीस हजार सोडायचं.
बघू शकता मित्रांनो, हे जरसा बैल आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्वद अकरा पस्तीस झिरो तीन झिरो आठ झिरो आठ.
हम्म हम्म झिरो तीन. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. डिगनचे.
दिघंची. कसा आहे दाताला बैल?
दाताला जुळलाय.
जुळलाय. शेती कामाला चालवलाय सगळीकडे?
शेती कामाला फुल कामाला आहे. ऊसात हाणलाय, अजून दांड्या अवतार हाणलाय.
फुल काम. हां, बर. शे आपलं काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. बर, तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार मालकाने किंमत सांगितली. काय होईल द्यायची किंमत?
द्यायचं आहे की आल्यावर द्या, सत्तरला द्यायचं.
सत्तरला. शेतकरी आहे व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळचा बैल आहे मित्रांनो. हिशोबात आलं का दिवस यांचं म्हणणं आहे. तरी तुमचा हिशोब कितपर्यंत आहे मामा?
मागते ते पासष्टला.
पासष्टला मागते ती. बर, मग किती फायनल?
सत्तर.
सत्तरलाच द्यायचं आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार एक्क्याऐंशी अडतीस पन्नास.
हम्म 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 पन्नास. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय बऱ्यापैकी गुलाल टाकूनच बैल आता नवीनच फॅशन निघाली. बैलांना त्या ठिकाणी रंगवून पूर्ण रंगवूनच त्या ठिकाणी विकायला आणायला लागलेत. पहिल्या वेळेस असं होतं की बैल विकला त्यावर गुलाल टाकला जायचा. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड.
कराड. बर, कसा आहे दाताला बैल?
संपलाय.
संपलाय.
हम्म.
शेती कामाला चालवलाय सगळीकडे?
शेती.
बर, कुठं कुठं चालवलाय?
नांगराला, कोळवाला, सगळ्याला चालतोय.
बर, हां, सगळ्याला चालतोय. हे जोड कुठं आहे?
जोड नाही, सुट्टा आहे.
एकटा सुट्टा बैल आहे काय? किती किंमत सांग?
एक दहा.
एक लाख दहा हजार.
हम्म.
तर मित्रांनो बघू शकताय मालकाने एक लाख दहा हजार किंमत सांगितली.
तो बैल येण्या
अगदी मोठ्या मापाचा बैल आहे.
बैल कुठं गाठले जेवाय?
कितीला सुटेल फायनल द्यायची किंमत काय?
नव्वदला.
नव्वदाला सोडायचा आहे.
हां, ऐंशीला मागतात.
बर, तर ऐंशी पर्यंत मागितलाय.
मागितला.
ऐंशी पर्यंत मागितलाय मित्रांनो, नव्वद आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, ही जोड तुमचीच आहे?
नाही, दुसरे.
दुसरं एकच आणलाय तुम्ही?
एकच आहे.
ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अर्जुन भिंगारदेवी, काळगाव.
हां,
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट दहा सत्याऐंशी.
सदुसष्ट.
चौसष्ट दहा सत्याऐंशी.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बेहरी चिंचोली.
बेरी चिंचोली. बरं, कशी आहे जोड दाताला?
चौसा साईज आहे ते.
चौसा साय जाती की.
हां.
बरं, कुठल्या ह्याच्यामध्ये मोडते ती?
शी खिलारमध्ये.
खिलारमध्ये कुठली जात?
हां, कपिली. हां.
कपिलामध्ये येते ती काय? मित्रांनो बघू शकताय कपिला जातीमधली ही जोड आहे. शेती कामाला चालू द्या बाया सगळी.
हो, ख फुल कामाला.
बरं, दाताला कशी म्हणला?
चौसा एक साईज आहे ती एक.
साय दाती कुठला आहे?
पड्याला साईज आहे ही चौसा आहे.
बर, ही चार दात आणि ही सहा दात.
हा, मोरा चार दात आहे आणि काळा स- सहा दात आहे.
सहा दात आहे.
हां.
बर, किती किंमत सांगताय?
शेंचं एक साठ सांगतोय.
एक लाख साठ.
हां.
काय द्यायची किंमत काय?
एक पस्तीस आलं की द्यायची.
एक लाख पस्तीस आल्या द्यायची.
द्यायची.
बर, तर मित्रांनो बघू शकताय बैल कशी आहे ती. कपिला जाते, एक लाख पस्तीस आला द्यायची. हे लाखापर्यंत सुटायची नाही ते?
हा, नाही हो, एक वीसला मागते ती.
लाखापर्यंत काय एक वीसला मागते ती काय?
हा.
बर, तर जर कोणाला लागली ना संपर्क केला तर द्या, चला जमवून.
हो, देणार की.
बरं, मोबाईल नंबर द्या मग.
नव्याण्णव सत्तर सोळा अठरा एकतीस.
सोळा अठरा.
एकतीस.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार.
शिंगणापूर.
बर, कसं आहे दाताला बैल?
सायदा ते.
साय दाते काय?
हम्म.
बर, शेती कामाला चालू आहे सगळीकडे?
हो, एक नंबर.
बर, कशा कशात चालते?
समध्या अवतल चाल.
जोड कुठं आहे मग?
जोडते आता एक एकच आहे ना.
एकच आहे काय? बर, किती किंमत मला?
सत्तर हजार.
सत्तर सांगायला.
हम्म.
व्यवहारला बसल्यावर कितीला सुटेल बाहेर?
होईल काय कमी जास्त.
तरी द्यायची किंमत सांगा. आपला चॅनल आहे, चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला म्हणजे तुमचा व्यवहार होऊन जाईल. द्यायची किंमत सांगा.
द्यायला पासष्टला देऊया.
पासष्टाला सोडाय.
हम्म.
मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर सांगा तेवढा. पंच्याण्णव
हां
पंच्याण्णव सतरा पासष्ट बासष्ट.
हां हां ठीक, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
डायटीचा.
जायटीचा आहे. कसं आहे दाताला कोण?
दुसरा आहे.
दोन दात. कुठं कुठं चालवला याला?
गाडीला फक्त धरला.
असं अवताल झोपला नाही अजून?
अवताल नाही आणि.
बा, दोन दात सगळे म्हणजे फक्त बैलगाडीला चालवलेला आहे.
हां.
किती किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगायला. व्यवहारला बसलो कितीपर्यंत सुटेल?
होईल कमी जास्त.
किती फायनल किंमत सांगायची?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीस हजार द्यायचं आहे. बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे पंचेचाळीस हजाराला द्यायचं आहे. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे ना? बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाण्णव तेवीस त्रेसष्ट एकसष्ट बावीस.
छान, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय आजचा बाजार बऱ्यापैकी थोडा महाग आहे म्हणायला हरकत नाही. तर बाजारा मोठ्या प्रमाणात बाजार भरला आहे आणि आपण त्या ठिकाणी बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ज्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे त्यांनी फक्त शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो, म्हणजे आम्हाला समजून जाईल की पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार.